केवड येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी काढली बालदिंडी. माढा तालुक्यातील केवड येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी बालदिंडी काढली. यावेळी बऱ्याच विद्यार्थ्यांनी पांडुरंगाची, रुक्माईची, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज यांची वेशभूषा केली होती. ही बालदिंडी केवड जिल्हा परिषद प्राथमिक शाळेपासून पांडुरंग मंदिरापर्यंत नेण्यात आली होती. या दिंडीचे स्वागत केवड गावातील ग्रामस्थांनी केले होते, तर केवड गावातील भजनी मंडळींनी व गावकऱ्यांनी या दिंडीमध्ये सहभाग घेतला होता. यावेळी उपस्थित जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भोईटे, वैभव चव्हाण, प्रदीप जाधव, काशीद गुरुजी, नाईकवाडे मॅडम, भैरवनाथ प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल बरकडे, मुंडे सर, नागनाथ घुले, मिरगणे सर, दीपक पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.